विद्यार्थी, आता आपण कोणती एक्झाम चालू करणार आहे? इंटरनेटची एक्झाम चालू करतोय. सिलेक्ट केलं आणि नंतर सिलेक्ट करणार इंटरनेटवर, नंतर कुठे येणार? नेक्स्टवरती क्लिक केलं, बरोबर. नंतर ओके करतोय. माहिती आहे ना, आपण आता एक्झाम सॉल्व केलं एक एक, तसे आता इंटरनेटची एक्झाम बघायची आहे. स्टार्ट एक्झामवरती क्लिक केलं. आता प्रॅक्टिकलवरती क्लिक करतो इथून आपण आणि पहिला क्वेश्चन चालू करतोय सपोज. आता बघा पहिला क्वेश्चन काय दिला आहे, visit the website www.google.com and text size काय करायची त्याची, change the text size to largest, बरोबर. म्हणजे पहिलं साईटला ओपन करायचे वेबसाईटला आणि त्याची टेक्स्ट साईज काय करायची, लार्जेस्ट. समजते? आता आपण प्रथम इंटरनेटवरती कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येतात ते पाहू. आता इंटरनेटमध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येतात, प्रथम फाईलमध्ये जायचं. फाईलमध्ये कोणते क्वेश्चन असतात, तर एक असतो बघा फाईलमध्ये कोणत्या पद्धतीचे क्वेश्चन असणार, फाईल त्यामध्ये सेव्ह ॲज म्हणून सांगितलेले असणार, किंवा दुसरा कोणता असणार, प्रिंट म्हणून असणार, किंवा प्रिंट प्रिव्ह्यू. समजते? अशा पद्धतीचे क्वेश्चन असणार. बघा फाईलमध्ये काय असणार, सेव्ह ॲज, प्रिंट, आणखीन काय असणार, प्रिंट प्रिव्ह्यू. नंतर कशामध्ये असणार, व्ह्यू. व्ह्यूमध्ये कोणत्या पद्धती विचारले असणार क्वेश्चन, तर व्ह्यूमध्ये कोणते असणार, पहिला रिफ्रेश करा सांगितलेले असणार, टेक्स्ट साईज वाढवायला सांगितलेले असणार, किंवा सोर्स सांगितलेले असणार. समजतं ना, व्ह्यू the source असा क्वेश्चन असणार. बघा कोणते कोणते असणार, रिफ्रेश, टेक्स्ट साईज, अजून कोणते असणार, सोर्स, या विषयावरती क्वेश्चन विचारलेले असणार. प्लस दुसरा कोणता असणार, फेवरेटमध्ये कोणते असणार, ॲड टू फेवरेट. कुठे जाणार आपण, फेवरेटमध्ये काय असणार, ॲड टू फेवरेट म्हणून बोललेले असणार. आणखीन टूल्समध्ये कशावरती असणार, तर इंटरनेट ऑप्शन. टूल्समध्ये कशावरती जाणार आपण, इंटरनेट ऑप्शनवरती जायचे. समजतंय? अशा पद्धतीचे अलग अलग क्वेश्चन विचारलेले असणार. कोणते कोणते बघा, फाईलमध्ये काय असणार, सेव्ह ॲज, प्रिंट, आणखीन काय असणार, प्रिंट प्रिव्ह्यू. तसंच व्ह्यूमध्ये काय असणार, व्ह्यूमध्ये असणार रिफ्रेश, नंतर कोणता क्वेश्चन असणार, टेक्स्ट साईज, आणखीन कोणता असणार, सोर्स असणार, बरोबर. फेवरेटमध्ये कशावरती असणार, ॲड टू फेवरेट, है ना. आणि टूल्समध्ये कशावरती जायला लागणार आपल्याला, इंटरनेट ऑप्शन. टूल्समध्ये कशावरती येणार आपण, इंटरनेट ऑप्शन. हॅलो, आता पहिला क्वेश्चन चालू करायचा आहे. वेबसाईट व्हिजिट करायची म्हणजे काय, तर वरती ॲड्रेस लिहायचा, तो दिला ना www.google.com, तो ॲड्रेस लिहायचा, आणखी एंटर बटन दाबायचं.
वेबसाईट व्हिजिट करायची म्हणजे काय, ॲड्रेस लिहून काय करायचं, तो एंटर बटन दाबायचं. झाली वेबसाईट ओपन. नंतर काय सांगितलं, टेक्स्ट साईज काय करायचं, लार्जेस्ट ना, change the text size to largest. मग टेक्स्ट साईज चेंज करण्यासाठी कुठे जायचं, व्ह्यूवरती जायचं आहे. व्ह्यूमध्ये काय दिलं असणार, टेक्स्ट साईज, आणि त्यामध्ये दिले असणार लार्जेस्ट, स्मॉलेस्ट, जे सांगितलं असेल ते सिलेक्ट करायचं. काय केलं आपण नंतर सबमिट बटन. हॅलो, आता पुढचा क्वेश्चन काय दिला, क्वेश्चन वाचा जरा. Open Microsoft Internet Explorer and set blank home page as home page. आता काय करायचं आहे, होम पेज सेट करायचं आहे, बरं ना. मग होम पेजचा क्वेश्चन आता पहिलं बघायचं, साईट दिले का कोणती वेबसाईट, नाही दिले आहे, बरं. आणि दुसरं काय दिलं, होम पेजमध्ये तीन टाईप असणार, काय काय असणार बघा. आता काय सांगितलं त्यांनी, ब्लँक दिलंय. मग आता कोणती साईट नाही दिली मग डायरेक्ट कुठे जायचं, इंटरनेट ऑप्शन. साईट दिली असेल तर पहिले ओपन करायची, अदरवाईज साईट नसेल दिली तर काय करायचं, टूल्समध्ये जायचं, इंटरनेट ऑप्शनवरती क्लिक केलं. हॅलो, आता इंटरनेट ऑप्शनमध्ये आल्यावर बघा काय सांगितलं त्यांनी, ब्लँक होम पेज सांगितलंय. कोणतं होम पेज द्यायला सांगितलं, ब्लँक. दाखवतो यूज ब्लँक म्हणून. आता काय यूज डिफॉल्ट सांगितलं असेल डिफॉल्ट, पण काहीच जर का मेन्शन नसेल केले तिथे ब्लँक आहे, डिफॉल्ट आहे की कोणता आहे, मग आपण कोणतं घेणार, यूज करंट घेणार. समजतंय, कोणताही नसेल तर यूज करंट. आता आपल्याला सध्या काय सांगितलं, ब्लँक आहे ना. मग अप्लाय करून काय करणार आपण, ओके करणार. आता इथे काय सांगितलं, फक्त साईटला व्हिजिट करायला सांगितले बघा. Visit the website metacrawler.com. Visit करायची याचा अर्थ काय, तर त्या साईटचं नाव लिहायचं आणि नाव लिहून झाल्यावर फक्त एकदा एंटर बटन दाबायचं. काय करायचं, नाव लिहून झाल्यावर एकदा काय करायचं, फक्त एंटर बटन दाबायचं. बघा झाली साईट ओपन, समजतंय. आता पुढचा क्वेश्चन काय दिलाय, visit the website worldsports.com. Visit करा, समजतंय ना. आता वेबसाईटला काय करायचं, फक्त ओपन करायचं आहे. आणि वेबसाईट ओपन करून झाल्यानंतर काय सांगितलं पुढे बघा, काय दिलं आहे, क्लिअर हिस्ट्री. काय दिलं क्वेश्चनमध्ये, clear history and delete cookies. काय सांगितलं, clear history and delete cookies. आता हे करण्यासाठी कुठे जायचं आपण, टूल्समध्ये जायचं, समजतं ना. कुठे जाणार, टूल्स. टूल्समध्ये कशामध्ये जाणार, शेवटचं ऑप्शन काय नाव आहे, इंटरनेट ऑप्शन. समजतो, टूल्समध्ये कशामध्ये जाणार, इंटरनेट ऑप्शनमध्ये. आता इंटरनेट ऑप्शनमध्ये आल्यानंतर डिलीट म्हणून ऑप्शन आहे, दाखवतो डिलीट. डिलीटवरती क्लिक करायचं. हॅलो, बरं. आता डिलीटमध्ये आल्यावर काय सांगितलं त्यांनी, क्लिअर हिस्ट्री आणि डिलीट कुकीज. दाखवतोय डिलीट कुकीज म्हणून. आणखीन डिलीट कुकीजवरती क्लिक करायचं, तिथे येस करायचं. अजून काय सांगितलं, हिस्ट्री ना, मग हिस्ट्री पण डिलीट करायची, डिलीट हिस्ट्री, नंतर येस करायचं. आणि नंतर काय करायचं आहे, क्लोज करून काय करायचं, ओके करायचं, क्लोज. हॅलो, आणि नंतर ओके करायचं.
झालं. आणि नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आता क्वेश्चन बघा, फक्त इथे काय सांगितलं, क्लिअर हिस्ट्री, बरोबर ना. आता आपण केलं ना त्या पद्धतीचाच क्वेश्चन आहे. आता हा क्वेश्चन बघा थोडा वेगळा दिसतोय. काय सांगितलंय, डिलीट अ कॉन्टॅक्ट राज किरण. आता अशा पद्धतीचे क्वेश्चन आले ना, डिलीट कॉन्टॅक्ट, मॅनेज कॉन्टॅक्ट वगैरे, तर सर्व आपण पहिले हे सर्व मेनू शोधायचे. त्याच्यामध्ये काय काय दिलं आहे, फाईल, कॉन्टॅक्ट्स, ॲक्शन, टूल्स, बरोबर ना. या सर्व मेनूमध्ये शोधावं लागणार आपल्याला. फाईल जर काही येत नसेल तर ॲक्शन, टूल्स. आता काय सांगितलं आहे, कॉन्टॅक्ट ना. मग कॉन्टॅक्टसाठी कुठे जाणार आपण, कॉन्टॅक्टमध्ये जाऊन कुठे जाणार, मॅनेज कॉन्टॅक्ट म्हणून आहे बघा. कुठे जाणार, कॉन्टॅक्ट, कॉन्टॅक्टमध्ये कुठे जाणार, मॅनेज कॉन्टॅक्ट आहे ना. ॲड काय सांगितलं, ॲड, मॅनेज कॉन्टॅक्टमध्ये जायचं आणि नंतर कुठे जाणार, डिलीट कॉन्टॅक्ट. कुठे जाणार, डिलीट कॉन्टॅक्ट. हॅलो, आता कोणता कॉन्टॅक्ट डिलीट करायचा आहे, राजकिरण. दाखवतो राजकिरण म्हणून. राजकिरण सिलेक्ट करून काय करायचं आहे, ओके करायचं आणि नंतर येस करायचं, बरोबर. आता येसवरती क्लिक केल्यावर बघा तो राजकिरण गायब होणार आहे का तिथे राजकिरण. आणि नंतर सबमिट बटन दाबायचं. हॅलो, पुढचा क्वेश्चन. आता काय दिलं आहे, क्वेश्चन वाचा. Sign out from given messenger. Sign out करायचं आहे म्हणजे बाहेर यायचं आहे बोलतो ना. Sign out from given messenger आणि नंतर पुन्हा साइन इन करायचं आहे. साइन इन कोणत्या नावाने करायचं आहे, दिनेश अंडरस्कोर झा, आणि पासवर्ड काय सांगितलं आहे, दिनेश. म्हणजे आपण जसं ईमेल ID वगैरे ओपन करतो ना त्या टाईपमध्ये ओपन करायचं आहे. पण पहिलं साइन आउट करायचं. मग कुठे यायचं, मेसेंजर, मेसेंजरमध्ये जाऊन कुठे जाणार, साइन आउट. हॅलो, कारण पहिलं साइन आउट सांगितलं ना करायला, केलं साइन आउट आणि नंतर लॉग इन ID आणि पासवर्ड, युजर नेम आणि पासवर्ड बोलतो ना. मग इथे युजर नेम लिहायचा, काय लिहायचं आहे, दिनेश अंडरस्कोर JHA है ना, अंडरस्कोर द्यायचा शिफ्ट बटन दाबून, समजतं. डायरेक्ट मायनस साईन प्रेस करायचं, शिफ्ट बटन दाबून ते मायनस साईन प्रेस करायचं आहे. हॅलो, इथून काय लिहायचं, JHA, आणि खाली पासवर्डमध्ये काय लिहिणार आपण, दिनेश. स्मॉलमध्ये काय लिहायचं, दिनेश लिहायचं. आणि सर्व लिहून झाल्यावर काय करायचं आहे, अंडरस्कोर कसं द्यायचं बघा जरा, दाखवतो ना अंडरस्कोर. तो शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आणि नंतर मग मायनस साईन द्यायचं आहे, समजलं ना. शिफ्ट बटन दाबून नंतर मायनस साईन द्यायचं आहे. आणि नंतर आता नंतर लिहून झाल्यानंतर काय करायचं, आपण दिलं लॉग इन आणि पासवर्ड, नंतर साइन इन वरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार, साइन इन. हॅलो, नंतर इथून कॅन्सल नाही करायचं, नंतर सबमिट करायचं फक्त. झाली पहिली एक्झाम. आता पुढचा क्वेश्चन काय सांगितलं आहे, open inbox folder of given email account, म्हणजे इनबॉक्स ओपन करायचं आहे. आणि नंतर काय सांगितलं आहे बघा, प्रथम इनबॉक्सवरती क्लिक केलं, बरोबर ना, दाखवतो ना इनबॉक्स. आणि नंतर काय सांगितलं आहे, open the first receive mail, म्हणजे पहिला मेल ओपन करायचा सध्या आलेला. तर मेल ओपन करण्यासाठी कुठे जायचं आहे, तिथे बघा लिंक दाखवतो, हँड म्हणून लिंक दाखवतो, हँड सब्जेक्टवरती क्लिक करायचं तिथे. नंतर आलो, नंतर काय करणार फक्त आपण सबमिट.
आता पुढचा क्वेश्चन काय सांगितलं? Visit the website www.rediff.com. कोणती साईट व्हिजिट करायची आहे? रेडिफ साईट ओपन करायची आहे. नाव लिहून झालं, एंटर बटन दाबायचं फक्त. आणि कोणता फॉर्म ओपन करायला सांगितलं आहे? Open feedback form. आता फीडबॅक फॉर्म कुठे असतो? उजव्या साईडला बघा कोपऱ्यामध्ये दाखवलं इथे फीडबॅक फॉर्म म्हणून. त्या फीडबॅक फॉर्मवरती फक्त एकदा क्लिक करायचं तिथे, बरोबर ना? एकदा प्रॉपर त्या फीडबॅक फॉर्मवरती क्लिक करायचं, मग दुसरा फॉर्म ओपन होणार इथे एक. बघा केलं क्लिक इथे, हॅलो, समजतंय? आता पुढचा क्वेश्चन काय सांगितलं आहे? Show busy status. आता स्टेटसचा क्वेश्चन आला, समजतं ना? Show busy status to everyone in Yahoo Messenger. आता स्टेटसचा क्वेश्चन आला तर एक तर फाईलमध्ये जायचं किंवा मेसेंजरमध्ये जायचं. कुठे ना फाईल किंवा मेसेंजर म्हणून लिहिलं असणार, दाखवते ते स्टेटस राज म्हणून काय दाखवते का पुढे? नाही दाखवते ना. मग आपल्या तिथे काय दाखवायचं? बिझी आलं पाहिजे तिथे. मग कुठून जाणार? मेसेंजर, माय स्टेटस, आणि माय स्टेटसमध्ये काय घेणार मग आपण? हॅलो, माय स्टेटसमध्ये काय घ्यायचं? बिझी घ्यायचं. काय घेणार माय स्टेटसमध्ये जाऊन? बिझी, है ना. स्टेप आउट कोणतं जे मेन्शन केलं असेल ते सिलेक्ट करायचं. बघा आलं इथे बिझी म्हणून, आणि नंतर कुठे यायचं? सबमिट. हॅलो, आता पुढचा क्वेश्चन स्टेटसच आहे ना पुन्हा. काय सांगितलं आहे? Show not at my desk status, है ना, टू एव्हरी वन, बरोबर आहे. मग कुठे जायचं पुन्हा? मेसेंजरमध्ये जायचं. मेसेंजर किंवा कॉन्टॅक्ट फाईल असणार, मेसेंजर, माय स्टेटस, आणि माय स्टेटसमध्ये आला काय घ्यायचं आहे? Not at my desk. आलो इथे, आणि नंतर सबमिट बटन दाबायचं आहे. नंतर कुठे जाणार? सबमिटवरती क्लिक करायचं. हॅलो, आता पुढचा क्वेश्चन बघा. पहिले सांगितलं visit the website IBM.com. कोणती वेबसाईट ओपन करायला सांगितली? IBM.comची. मग इथे नाव लिहायचं साईटचं, www.ibm.com, आणि नंतर इंटर बटन दाबायचं. हॅलो, आणि नंतर काय सांगितलं आहे? Add this site to favourite. काय क्वेश्चन सांगितलं? Add this site to favourite, म्हणजे या साईटला फेवरेट फोल्डरमध्ये ॲड करायचं आहे. पण कोणत्या फोल्डरमध्ये ॲड करायचं आहे? तर त्यांनी मेन्शन केलं आहे अंदर फोल्डर सॉफ्टवेअर. कोणत्या फोल्डरमध्ये ॲड करायचं आहे? सॉफ्टवेअर नावाच्या फोल्डरमध्ये. मग कुठे जाणार? फेवरेटमध्ये जायचं, ॲड टू फेवरेट. कुठे जाणार? फेवरेटमध्ये ॲड टू फेवरेट. आणि कोणता फोल्डर सांगितलं आपल्याला? सॉफ्टवेअर ना, दाखवतोय क्रिएट इन म्हणून. ॲरोवरती क्लिक करायचं, तिथून कोणता फोल्डर घेणार? सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर, समजतंय? जो फोल्डर दिला असेल तो सिलेक्ट करायचा त्यातून, नंतर ॲडवरती क्लिक करायचं. आता बघा पुढचा क्वेश्चन आहे सेंड अँड इन्व्हिटेशन, है ना. इन्व्हिटेशन सेंड करायचं आहे कोणाला? kartiks@yahoo.com to join Yahoo Messenger. आता इन्व्हिटेशन पाठवायचं ना, बरोबर? कोणाला पाठवायचं? तर kartiks@yahoo.com. आता इन्व्हिटेशन पाठवण्यासाठी कुठे यायचं? कॉन्टॅक्ट, कुठे जायचं? इन्व्हाइट पीपल टू जॉईनमध्ये जायचं. कुठे जाणार? कॉन्टॅक्टमध्ये इन्व्हाइट पीपल टू जॉईन. Hello, नंतर टूमध्ये नाव लिहायचं. कोणाला इन्व्हिटेशन पाठवायचं आहे तर kartiks@yahoo.com तो ॲड्रेस लिहिला आणि नंतर काय करायचं, नेक्स्ट करून फिनिशपर्यंत क्लिक करत राहायचं. हॅलो, समजते एवढा क्वेश्चन? आता बघा पुन्हा एक क्वेश्चन आला, होम पेजचाच क्वेश्चन आला. काय सांगितलं त्यांनी? साईटचं नाव दिलं. आता set yahoo.com as home page. कोणत्या साईटचं नाव दिलं? याहू साईटचं. मग वेबसाईट दिली असेल तर प्रथम वेबसाईट ओपन करायची है ना. वेबसाईटचं नाव लिहून काय करायचं, एंटर बटन दाबायचं. आता होम पेजसाठी कुठे जातो आपण? टूल्समध्ये जातो आणि कुठे गेलो तो? Internet option. टूल्समध्ये कशामध्ये जाणार आपण? Internet option. Hello, आता होम पेज सेट काय सांगितलं ना, बरोबर. पण कोणतं साईट दिलं आहे का त्यांनी? यूज करंट, डिफॉल्ट, ब्लँक. मग काहीच नसेल मेन्शन केलं तर काय घ्यायचं? यूज करंट आणि नंतर मग ओके करायचं. समजतं ना? कोणतंही मेन्शन नसेल केलं तर यूज करंट घ्यायचं. आता बघा पुढचा क्वेश्चन आहे, काय सांगितलं आहे? Compose and send email. Compose म्हणजे काय, तर मेल तयार करून पाठवायचा. कोणाला पाठवायचा आहे? geeta@rediffmail.com. कोणाला पाठवायचा आहे? geetam@rediffmail.com या ॲड्रेसवरती आपल्याला मेल पाठवायचा आहे. आता मेल पाठवताना काय असणार, पुढे सब्जेक्ट दिला त्यांनी. सब्जेक्टमध्ये काय लिहायला सांगितलं आहे? Welcome. Inverted कॉमाच्या आतमधलं लिहायचं आहे आणि मेसेज काय लिहायचं आहे? Welcome to MSCIT exam. काय लिहिणार? Welcome message, welcome to MSCIT. मध्ये दिसतंय कंपोज. मग कंपोजवरती क्लिक करायचं एकदा इथे. आता टूमध्ये लिहायचं. टूमध्ये काय लिहिणार आपण? कोणाला पाठवायचा मेल? गीता एम ना, मग इथे लिहायचं गीता एम. तो पासवर्ड प्रॉपर लिहायचा, सॉरी. नंतर सब्जेक्टमध्ये लिहायचं सब्जेक्ट आणि लास्टला काय दिलं? मेसेज. मग मेसेजमध्ये काय लिहिणार? Welcome to MSCIT exam. बघा झालं ना ते. आणि सर्व लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे? Send message. Hello, सर्व लिहून झाल्यानंतर कंपल्सरी सेंड करायचं, जरी मेन्शन नसेल केलं तरी, कारण मेल कंपोज केल्यानंतर सेंड करावा लागतो. आता काय सांगितलं बघा, कंपोज मेल सांगितलं पण त्यांनी फाईल अटॅच करायला सांगितले. Compose and send mail with attachment. Attachment म्हणजे काय, तर आपल्याकडची असलेली एखादी फाईल, जसे बोलतो ना रिझ्यूम, बायोडाटा, कोणते काय पाहिजे असेल, पिक्चर पाठवायचे असेल, त्यांनी कोणती फाईल अटॅच काय सांगितले? c.jpg. आणि कोणत्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे? mita@yahoo.com. Hello, मग पहिलं कुठे जायचं? कंपोजवरती क्लिक करायचं. कुठे जाणार? कंपोज.
टूमध्ये नाव लिहायचं. कुठे जाणार? टूमध्ये नाव लिहायचं. आलं लिहिते. नंतर काय दिलं आहे? आता कोणती फाईल घ्यायला सांगितले? अटॅचमेंट. कोणती? c.jpg ना. मग अटॅचमेंट ब्राउजवरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार? ब्राउज किंवा अटॅच दिलं असेल. आणि कोणती फाईल घ्यायला सांगितले? c.jpg आहे ना. जे फाईल पाहिजे सिलेक्ट करायची आणि नंतर ओपनवरती क्लिक करणार. हॅलो. आणि सर्व झाल्यानंतर काय करायचं आहे? Send message. कुठे जाणार आपण? सेंड मेसेजवरती जायचं आहे. हॅलो. आता बघा पुढचा क्वेश्चन काय सांगितलं आहे? Visit the website. Visit म्हणजे काय? तर साईटला ओपन करायची, india.com open करायची आणि नंतर काय करायचं? रिफ्रेश करायचं. समजतं ना? साईट ओपन केली, बघा साईटचं नाव लिहून काय करायचं? एंटर करायचं. आणि रिफ्रेशसाठी कुठे जाणार आपण? व्ह्यूमध्ये जायचं आहे. रिफ्रेशसाठी कुठे जाणार? व्ह्यूमध्ये रिफ्रेश म्हणून दिले असेल, दाखवते. रिफ्रेशवरती एकदा क्लिक करायचं फक्त. समजतं एवढं? आता पुढचा क्वेश्चन बघा काय सांगितलं आहे? Open Internet Explorer, open Microsoft Internet Explorer and search करायचं आहे. काय सर्च करायचं आहे? Digital camera. काय सर्च करायचं आहे आपल्याला? डिजिटल कॅमेरा ना. पण कोणत्या वेबसाईटवरती सर्च करायचं आहे? google.com. कशावरती सर्च करायचं आपल्याला? google.comवरती. मग इथे वेबसाईटचं नाव लिहायचं, www.google.com लिहिलं, दाखवतं इथे. आणि नंतर काय सर्च करायचं तर डिजिटल कॅमेरा. काय सर्च करायचं आहे? Digital camera. इथे नाव लिहायचं डिजिटल कॅमेरा, है ना, बरोबर. इथे लिहायचं डिजिटल कॅमेरा. जे अलग अलग सर्च सांगितले, नंतर गुगल सर्चवरती फक्त क्लिक करायचं. समजतं एवढं? नाव लिहून झालं. कधी कधी सांगितलं असणार I am feeling lucky, किंवा कधी सांगितलं असणार पेजेस फ्रॉम इंडिया, जसे मेन्शन केलं असेल त्याच्यावरती क्लिक करायचं तिथे. आता काय मेन्शन केलं का? नाही मेन्शन केलं. मग डायरेक्टली आपण कुठे जाणार? Google search. बघा झालं एवढं. आणि नंतर काय करायचं आहे? सबमिट. समजतंय? करा ना एवढ्याशे क्वेश्चन, करा एवढी प्रॅक्टिस क्वेश्चनची. हां विद्यार्थी, आता आपण कोणती एक्झाम चालू करणार आहे? इंटरनेटची एक्झाम चालू करतोय. मग सिलेक्ट केलं आणि नंतर सिलेक्ट करणार इंटरनेटवर, नंतर कुठे येणार? नेक्स्टवरती क्लिक केलं, बरं. नंतर ओके करतोय. माहिती आहे ना आपण आता एक्झाम सॉल्व केलं एक एक, तसे आता इंटरनेटची एक्झाम बघायची आहे. स्टार्ट एक्झामवरती क्लिक केलं. आता प्रॅक्टिकलवरती क्लिक करतो इथून आपण आणि पहिला क्वेश्चन चालू करतोय. सपोज आता बघा, पहिला क्वेश्चन काय दिला आहे? Visit the website www.google.com and text size काय करायची त्याची? Change the text size to largest. बरोबर? म्हणजे पहिलं साईटला ओपन करायचे आहे, वेबसाईटला, आणि त्याची टेक्स्ट साईज काय करायची? लार्जेस्ट. समजते? आता आपण प्रथम इंटरनेटवरती कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येतात ते पाहू. आता इंटरनेटमध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येतात? प्रथम फाईलमध्ये जायचं. फाईलमध्ये कोणते क्वेश्चन असतात? तर एक असतो बघा, फाईलमध्ये कोणत्या पद्धतीचे क्वेश्चन असणार? फाईल, त्यामध्ये सेव्ह ॲज म्हणून सांगितलेले असणार, किंवा दुसरा कोणता असणार? प्रिंट म्हणून असणार किंवा प्रिंट प्रिव्ह्यू. समजते?